ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गोकुळचे माजी अध्यक्षांनी मुलगा आणि काँग्रेस कार्यकर्त्यांसह केला शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश. कोल्हापूरच्या राजकारणात मोठा भूकंप झाला आहे. गोकुळ दूध संघाचे ज्येष्ठ संचालक आणि माजी अध्यक्ष विश्वास नारायण पाटील आबाजी यांच्यासह काँग्रेसचे अनेक नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आमदार चंद्रदीप नरके यांच्या उपस्थितीत मुंबईत हा भव्य सोहळा संपन्न झाला.
सचिन पाटील, बुद्धिराज पाटील, अनिल सोलापुरे यांच्यासह अडतीस जणांचा यावेळी पक्षप्रवेश झाला. आबाजींच्या अनुभवाने शिवसेना अधिक भक्कम होईल असा विश्वास शिंदेंनी व्यक्त केला. तर गोकुळ राजकारणात आता नरके गट आणखीन वाढणार आहे. या सोहळ्यावेळी उपमुख्यमंत्री शिंदे आणि आमदार नरके यांनी सर्वांचं स्वागत करून शुभेच्छा दिल्या. दरम्यान जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने झालेल्या या पक्षप्रवेशाचे दूरगामी परिणाम पाहायला मिळतील.